राळेगाव तालुक्याअंतर्गत ग्राम देवधर येथे मोफत रोगनिदान शिबिर संपन्न. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी महादेव टेकाम. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुका अंतर्गत ग्राम देवधरी येथे रोगनिदान चिकित्सा शिबिर दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीसला गट ग्रामपंचायत देवधरी, पोस्ट दहेगाव, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमानाने निशुल्क रोगनिदान शिबिर पार पडले. कार्यक्रमाचे उद्घाटन ग्रामपंचायत सचिव साहेब प्रज्वल जोटिंग साहेब, सामाजिक कार्यकर्ते बंडूभाऊ भारसखरे, महादेव टेकाम तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक प्रकाश डाहुले, दशरथ भारसखरे, नारायण चव्हाण आणि देवधरी गावातील भरपूर नागरिक उपस्थित होते. देवधरी उपकेंद्र येथे आरोग्य कर्मचारी doctor Ashish Bargat, medical officer Revati Satode madam, समुदाय आरोग्य अधिकारी मयुरी घोडे, समुदाय आरोग्य अधिकारी डिंपल जवादे, आरोग्य अधिकारी सोनम वरुडकर, वैष्णवी आष्टनकर, काजल हनवते सेविका, प्रल्हाद मडावी आरोग्य सेवक, रवी सातरोटे आरोग्य सेवक, खेमराज रामटेके आरोग्य सेवक, बबन श्रीसागर आरोग्य सेवक, शेषराव बोरपे आरोग्य सेवक, निलेश बोदलकर आरोग्य सेवक, अश्विनी वाढाई बीफ, गीता टेकाम आशा वर्कर, सुशीला मेश्राम आशा वर्कर्स यांच्या हस्ते एकूण एकशे पंचावन्न पेशंटची तपासणी झाली. देवधरी गावातील खूप चांगल्या पद्धतीने व सहकार्याने हा कार्यक्रम पार पडला. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी महादेव टेकाम तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.